काकडे साहेब, या मेहुणा राजा केंद्रातील अंतर्गत सर्व शाळांचे सन्माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे रमेश जाधव सर यांच्या कुटुंबावर प्रेम करणारे मेहुणा राजातील या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व नागरिक, जाधव सरांच्या कुटुंबाचे त्या त्यांचे स्नेही आप्तसखी असलेले सर्व नातेवाईक मंडळी, गारगुंडी गावचे वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व नागरिक, विद्यार्थी, बालमित्र, तर आज या ठिकाणी हा जो सेवापूर्ती गौरव सोहळा होत आहे या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि या प्रास्ताविकातून स- रमेश जाधव सर उर्फ रसू सर, त्यांना या दोन्ही तालुक्यामध्ये रसू म्हणूनच ओळखतात, रमेश जाधव म्हटलं तर लक्षात येत नाही. तर रसू सरांचे या ठिकाणी थोडक्यात परिचय मी देत आहे. पंधरा जुलै एकोणीसशे सहासष्टला रसू सरांचा संत चोखानगरी या ठिकाणी जन्म झाला. बी ए डी एड एवढं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं आणि नऊ सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला सिंदखेड राजा तालुक्यामध्ये डावरगाव या शाळेवर त्यांनी त्यांच्या सेवेची सुरुवात केली. त्या ठिकाणी नऊ वर्ष सेवा केल्यानंतर दोन हजार तीनपासून वाघजाई या मिडल स्कूलवर त्यांनी आपली सेवा दिली. दोन हजार नऊपासून त्यांचं स्वग्राम मेहुणा राजा या ठिकाणी दोन हजार अठरापर्यंत त्यांची सेवा झाली आणि दोन हजार अठरा मे दोन हजार अठरापासून या गारगुंडीमध्ये त्यांच्या सेवेला सुरुवात झाली आणि आज एकतीस जुलै दोन हजार चोवीसला त्यांची सेवापूर्ती या ठिकाणी आपण सर्वजण साजरी करत आहोत. सरांच्या परिवारामध्ये तीन भाऊ आणि एक बहीण, त्यासोबतच वडील स्वर्गीय सुधाकरराव बळवंतराव जाधव हे मेहुणा राजा नगरीचे पोलीस पाटील आणि या भागातील एक प्रतिष्ठित असं कुटुंब हे मेहुणा राजातील आहे. आई श्रीमती गंगाबाई या आज आजतागायत अतिशय व्यवस्थितरित्या आपलं जीवन जगत आहेत. सरांना सरांच्या जीवनसाथी आमच्या वहिनी सौ लताबाई रमेश जाधव या जिजाऊचं जन्मस्थान असलेल्या सिंदखेड राजातील यांचं माहेर आहे. एकोणावीसशे एकोणनव्वदला सरांचा विवाह लताबाईसोबत झाला आणि तिथून पुढे त्यांच्या जीवनातील प्रगतीला खरी सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
विवाहानंतरच त्यांनी सेवा या ठिकाणी रुजू केलेली आहे. त्यांचं त्यांना दोन मुले आणि एक मुलगी असा त्यांचा परिवार आहे. त्यामध्ये सौ कोमल संदीप आंबोरे ही त्यांची मोठी मुलगी डॉक्टर आहे आणि तिचे मिस्टर मिस्टर श्री संदीप आंबोरे हे चार्टर्ड अकाउंटंट आहे. पुण्याला एका चांगल्या कंपनीमध्ये अतिशय उत्तम दर्जाचा असा जॉब ते करतात. चिरंजीव राहुल हा त्यांचा मोठा मुलगा नॉर ब्रिमसे या कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि एम टेकपर्यंत त्यानं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. दुसरा मुलगा चिरंजीव शुभम हा एम सी ए झालेला असून जे I E M या जपानीज कंपनीमध्ये तो जॉब करतो आहे आणि तो सुद्धा सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे. तर अशा प्रकारचा हा अतिशय उच्च शिक्षित असा परिवार आणि त्यांनी आपल्या परिवाराला उत्तम असे संस्कार देण्यामध्ये कोणत्याही प्रकारची काटकसर या ठिकाणी केली नाही. स्वतःच्या मुलांचं शिक्षण गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये सातव्या वर्गापर्यंत त्यांनी पूर्ण करून घेतलेलं आहे. ही या ठिकाणी एक अभिमानाची गोष्ट आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण करून सुद्धा आज हे मुलं.